तर 351वा Shivrajyabhishek Sohla अत्यंत उत्साहामध्ये रायगडावर पार पडतोय. रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. किल्ले रायगडावर 351वा Shivrajyabhishek Sohla साजरा होतोय. या निमित्तानं रायगड किल्ल्यावर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. आता तिथे पालखी सोहळा सुरू आहे. ढोल ताशांच्या गजरात किल्ले रायगडावरती छत्रपती Shivaji Maharaj यांचा पालखी सोहळा सुरू झालाय. सकाळी नगरखान्यासमोर ध्वजपूजन झालं, त्यानंतर ध्वजारोहण होऊन आता पालखी सोहळ्याला सुरुवात झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय किल्ले रायगडावरती. किल्ले रायगडावरती मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी हे दाखल झालेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये किल्ले रायगडावरती 351वा Shivrajyabhishek Sohla हा पार पडतोय.
आपल्याला असं वाटतं की इथले जे दगड आहेत, माती आहे, इथं प्रत्येक जी काही वस्तू आहे, वास्तू आहे, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झाला असेल आणि फक्त आपला हात सुद्धा तिथं लागला तर एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळते. आणि ती ऊर्जा घेण्यासाठी मी तर आहेच, पण लाखो करोडो लोक इथं आलेली आहेत आणि तीच ऊर्जा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना ती आपल्याला मिळावी या हेतूतून आणि या वातावरणामध्ये इथं जे शिवभक्त प्रेमाने आस्थेने इथं आलेले आहेत त्यांना भेटून सुद्धा मनापासून आनंद होतो.
तर Shivrajyabhishek Sohla रायगडावरती सुरू आहे आणि इथला आढावा घेतलाय आमचे रायगडचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर Shivrajyabhishek Sohla संपन्न होत आहे. आपण जर पाहिलं तर पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले मावळे या ठिकाणी रायगडावर दाखल झालेले आहेत. 350 वर्षापूर्वी ज्या मावळ्यांच्या जीवावर महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं त्यांच्याच पारंपरिक वेशात हे मावळे आहेत. आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्या आता धनुष्यबाण आहे. नेमके आज स्वराज्य रक्षक जे छत्रपती Shivaji Maharaj होते त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यांच्या आज राज्याभिषेक होते आणि आपण रायगडावर दाखल झालात.
शिवकाळ जो काय असतो तो शिवभक्तांना अनुभव देण्यासाठी आणि धनुष्य जे जे पावनखिंडीत बांधलाने वापरलं होतं आणि ते बांधल 300 बांधलांची आहुती दिली होती आणि घोडखिंड पावनखिंड केली होती, या धनुष्याचा वापर करून बांधल सेनानी आपले प्राणाची आहुती दिली होती. आणि तसेच लोकांना शिवकाळ काय होता तो अनुभव देण्यासाठी आम्ही हा दरवर्षी रणमर्द शिलेदार संघटनेकडून लोकांना याचा अनुभव देण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच आपल्यासोबत काही मावळे आहेत. आपल्या गळ्यात हे काय नेमकं आहे आणि याचा इतिहास काय आहे?
ऍक्च्युली काय, ही बाराबंदी ज्यावेळेस अंगावर चढते ना, ही बाराबंदी ज्यावेळेस अंगावर चढते त्यावेळेस खरा मावळा तयार होतो. आणि ही पारंपरिक जी वेशभूषा आहे, ही पारंपरिक जे टाक आहे, हे चैतन्य जागृत करतात. आणि हे बघून शिवकाळ कसा होता येणारी नवीन पिढी आमच्याकडे बघून प्रेरणा घेते आणि शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर चालण्याचा तो एक प्रयत्न करतो.
नक्कीच येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा इतिहास सर्वांना समजावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे ध्येय होते ते पूर्ण व्हावे यासाठी या मावळ्यांचा या वेशभूषातून एक संदेश देण्याचा प्रयत्न होता. अजय नाटकर, Jai Maharashtra News, Raigad.